Welcome to Saurabh Londhe vlog. तर आता Kalsubai trek चालू केलेला आहे, निम्यापर्यंत आलेला आहे.
वरती चढलेलोच आहे.
आमचे सहकारी मित्र परिवार पाठीमागे येत आहेत, वकील वगैरे. एवढा घाम निघलेला आहे आमचा, तरी पण अजून
स्टीलच्या पायऱ्या आम्ही चेक करतोय आता कोणीकडे.
स्टीलच्या पायऱ्याकडे, स्टीलच्या आहे का?
हा मग
स्टीलच्या पायऱ्याकडे जायचं आता. तरी आमचे ट्रेकिंगचे मार्गदर्शक इथं पाठीमागे आलेले आहेत,
त्यांचंही सहर्ष स्वागत.
सौरभ कोळी यांचे सहर्ष स्वागत आहे इथं आमच्या ब्लॉग मध्ये. तरी घाम घाम निघलेला आहे पूर्ण. आता Vlog आम्ही पुढे गेल्यानंतर चालू करणार आहे. तरी सध्या तरी पुढील घडामोडी थोड्या वेळातच बघू.
Kalsubai च्या ट्रेकच्या निम्यामध्ये आलोय. आता जीव पूर्ण दमलाय चालून चालून. आमच्या मित्र वगैरे बसलेले आहेत शेजारी. इकडे वकील या तुम्ही थोडंफार इकडे बॅकग्राऊंडला.
नमस्कार नमस्कार.
मंडळी, जीव दमलाय असा शब्द नाही शब्द फुट नाही दादा तोंडात.
चला चला चला, दमलं दमायचं नाही.
ओके चला आता वरती गेल्यानंतर. तर आम्ही आता Kalsubai शिखरावरती पोहोचलेलो आहे सगळेजण. तरी लवकर पोहोचलो होतो आम्ही, 5 वाजता पोहोचलो होतो, पण पूर्ण अंधार असल्यामुळे आता जरा उजाल्यानंतर Vlog चालू केला आम्ही. तरी पण अजून धुका एकदम भारी व्ह्यू आहे सगळा. मला दाखवतो एक मिनिट बघा. अशक्य सुंदर असा व्ह्यू दिसत आहे आपला. द्या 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 साहिल. भारी भारी भारी. ओके ओके ओके. हा काढू तुझा फोटो काढू, चला.
हॅलो, शिजलंय नाही? शिजलंय शिजलंय. आलो आलो. कापायला चालू आहे काय? बर बर आलो.
तर आपण इको पंढरी क्लब सोबत Kalsubai शिखरावरती आलेलो आहे. तरी सगळ्यांचा आपण एक्सपिरियन्स विचारून घेऊया.
मी सारंग कोळी, व्यवसायाने इंजिनियर आहे. गेली 20 ते 22 वर्ष झालं आम्ही बाईक ट्रिप करतोय. संपूर्ण भारत याच्या जवळजवळ आता आमचा तिसरा राऊंड चालू आहे. त्यामध्ये प्रत्येक राज्य दरवर्षी आम्ही घेतोय. तसंच काश्मीर ते कन्याकुमारी आणि इकडं ओडिसा म्हणजे सेवन सिस्टर पासून ते गुजरात पर्यंत या सर्व सगळ्या ट्रिप जवळजवळ आम्ही केलेल्या आहेत.
जर जिवंतपणे जर स्वर्ग पाहिजे असेल तर इको पंढरी सोबत या Kalsubai शिखर. ओके, यावं लागते.
नाद करते काय? राजभाऊ, तुम्हाला कसं फील होतंय?
कसं फील होतंय तुम्हाला इथं आले?
मला सध्या लय थंड वाजायला लागली आहे.
हा, जॅकेट पाहिजे का तुम्हाला?
मला काय तर पांघराय द्या, मला काय तर पांघराय द्या.
काय सुद्धा नाही. तुम्हाला कसं वाटतंय सर?
एकदम गार, एकदम गार वातावरण,
सर तुम्हाला कसं वाटतंय?
थंडी वाजते.
हा, बस. ए तुला कसं वाटतंय?
मला टेन्शन येते हळूहळू, माझा मोबाईल पळवू नको इकडे तिकडे मोबाईल.
अरे कोण म्हणते सह्याद्री नाराज करते? एकदा येऊन तर बघा. यायला लागतंय.
Kalsubai वर सगळे. तर आता आम्ही Kalsubai चं मुवमेंट वगैरे सगळं एन्जॉय करून आता आम्ही परतीच्या प्रवासाकडे निघालो आहे. आता आमचा परतीचा ट्रेकिंग चालू आहे रिटर्नचा. सगळी दमली ती, घाम्यातून गेली ती सगळीजण.
दृश्य सांगा जरा त्यांना.
वरती एकदम जिवंतपणे स्वर्गात गेल्यासारखं वाटतंय. जिवंतपणे जर स्वर्गात जायचं असेल तर Kalsubai शिखरावरती जावे. ओके, तर चला आता खाली गेल्यानंतर नाश्ता वगैरे करायचा आहे आपला.
ए इंटरव्ह्यू नीट घेतो, नीट सांगा.
अरे तू घेणार सांगतो, ऐक ऐका
हा डबल रिपीट, सॉरी. हा हा
रिपीट, रिपीट.
सर, तुम्हाला Kalsubai trek वर आल्यानंतर कसं वाटतंय?
जाताना जी एनर्जी होती ती येताना डबल झाली.
एनर्जी.
हा, मध्ये मध्ये बोलते ते, असं असतं का?
सर सर सर, ए तुला कळतं का? ए, ए, ए,
इको पंढरीच्या नावानं जय.
उचलू नका, उचलू नका.